महिला ज्या आहेत, ग्रामीण भागातील महिला असू द्या किंवा शहरी भागातील महिला असू द्या, त्या ठिकाणी रोजगाराचा हा जो प्रश्न आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि अशा वेळी तुम्हाला जर तुमच्या गावातच किंवा गावाजवळ परिसरामध्ये जर रोजगार मिळत असेल तर नक्कीच ही महिलांसाठी किंवा अशा बेरोजगार तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. आता मी या ठिकाणी आलेलो आहे रेवती इंडस्ट्रीज म्हणून. या ठिकाणी महिलांना शिलाई मशीनचा खूप मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होत आहे. शिलाई मशीन या ठिकाणी शिलाई मशीनचं ट्रेनिंग त्यांना दिलं जातं. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की अनेक महिला या ठिकाणी आहेत. या महिलांना या ठिकाणी भोकरदन या ठिकाणी ही रेवती इंडस्ट्रीज कंपनी आहे. त्या महिलांना प्रशिक्षण दिलं जातं आणि प्रशिक्षण देत असताना देखील त्यांना ते स्टायपेंड या ठिकाणी दिलं जातं आणि स्टायपेंड देत असताना त्यानंतर ते ट्रेन केलं जातं आणि ट्रेन केल्यानंतर मग परत त्यांना पीसनुसार म्हणजे एका ड्रेसनुसार त्या ठिकाणी हे पैसे त्यांना दिले जातात. म्हणजेच काय, तर ग्रामीण भागामध्ये ज्या गृहिणी आहेत, ज्यांना रोजगार नाही, ज्यांना त्यांच्या हाताला काम नाही, त्यांना शिलाई मशीन शिकल्यामुळं या ठिकाणी काम मिळालेलं आहे. शिलाई मशीनसाठी अनेक शासनाच्या योजना आहेत. त्या योजनांचा लाभ घेऊन तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊन तुमची शिलाई मशीन घेऊ शकता. अशा प्रकारचं जर तुम्ही ट्रेनिंग घेतलं असेल, शिलाई मशीनचं ट्रेनिंग घेतलं असेल, तर अशा प्रकारची काही कंपन्या असतात, त्या ठिकाणी तुम्हाला जॉब उपलब्ध होऊ शकतो, तुम्हाला रोजगार उपलब्ध होऊ शकतो. तर ही जे शिलाई मशीन आहे किंवा यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, काय करायचा, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.
इकडे घेऊन टाका कपड्याचा इकडे.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात जे शाळेचे ड्रेस असतात त्यांचे डायरेक्ट ऑर्डर या ठिकाणी घेतलं जातं आणि हे ड्रेस या ठिकाणी इथं प्रेसचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता, हे प्रेसच्या मशीन आहेत. त्यानंतर या ठिकाणी प्रेसच्या मशीन आहेत. त्याच पद्धतीने या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही रेवती इंडस्ट्रीज फॅक्टरी आहे. सर्व महिलांना या ठिकाणी व्यवस्थित काम दिलं जातं. त्याच पद्धतीने ट्रेनिंगसुद्धा दिलं जातं आणि ट्रेनिंग घेऊन या महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहून त्या ठिकाणी जॉब मिळवलेला आहे. आणि हा जॉब जर गेला तर त्या त्यांच्या घरीसुद्धा ही शिलाई मशीन खरेदी करून त्या त्यांचा शिलाई मशीनचा व्यवसाय करू शकतात. तात्पर्य असं आहे की यांना या ठिकाणी ट्रेन केलं जातं, स्वतःच्या पायावरती उभं करण्याचं स्किल जे आहे ते दिलं जातं. मित्रांनो, तुम्हाला देखील अशा प्रकारच्या ट्रेनिंग घ्यायचं असेल किंवा शिलाई मशीन घ्यायचं असेल तर PM Vishwakarma या योजनेअंतर्गत तुम्हाला शिलाई मशीनसाठी ऑनलाईन अर्ज करता येतो. या संदर्भातील डिटेल माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत, त्यामुळे चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद. ओके.